हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या बहिणी सोळावा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा हप्ता कधी येणार आहे कोणाला मिळणार आहे सोबतच पात्र यांची यादी जारी झालेली आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मी तुम्हाला अनेक खुशखबरी देणार आहोत तत्पूर्वी लाडक्या बहिणीं तुमच्यापैकी कोणत्या बहिणींना पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळालाय नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा कारण सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला कन्फर्म सोळावा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार असं आपल्याला अधिकाऱ्यांकडनं माहिती मिळालेली आहे लाडक्या बहिणी सगळ्या तुम्हाला प्रूफ सही दाखवणार आहे त्याचबरोबर तो सोळावा हप्ता आहे कोणाला आणि कधी मिळणार आहे याबद्दलची ही माहिती समोर आलेली आहे आणि नंतर अपात्र बहिणी आहे यांच्याबद्दल सुद्धा सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे कारण पुढे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि सरकारला हे माहिती आहे की जर लाडक्या बहिणींचा आपल्याला सपोर्ट नसेल तर आपण आपल्याला पराभवाचा सामना करावा लागेल म्हणून सरकारने आता अपात्र आणि ज्या पात्र बहिणी आहेत त्या सर्वांची यादी जाहीर केलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या बहिणींना भेटू शकतो कधी भेटू शकतो काय आहे सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे तर बघा लाडक्या बहिणीनो सर्वात पहिला मुद्दा ब्रेकिंग न्यूज आहे कोणाला आणि कधी मिळणार लाभ ज्याही लाडक्या बहिणी होत्या ज्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळाला त्या तर कन्फर्मच त्यांना त्यांना हप्ता भेटणार आहे तो कधी भेटणार आहे याची सविस्तर माहिती व्हिडिओच्या एकदम शेवटीला मी देणार आहे पण तत्पूर्वी मी तुम्हाला लाडक्या बहिणींना कोणाला हप्ता भेटणार आहे याबद्दल सविस्तर इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे बघा लाडक्या बहिणींनो तुमच्यापैकी काही बहिणी अशा आहेत की ज्यांना सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळाला तर त्या बहिन्यांना कन्फर्म भेटणार म्हणजे भेटणार सोळावा हप्ता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हंड्रेड पर्सेंट भेटणार म्हणजे भेटणार कन्फ कं, कंप, कंपल्सरी मग त्यानंतर अशाही काही बहिणी आहेत ज्यांनी कमेंट मी तुम्हाला दाखवतोय पहिली बहीण आहे ममता टोके यांनी एक कमेंट केली आहे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता आला नाही कधी येणार पालघर जिल्हा म्हणजे या बहिणीला तर चार महिन्यापासून पैसेच आलेले नाही आहेत तर या बहिणीला पैसे भेटणार का बघा या बहिणीला पैसे कधी भेटतील जेव्हा या बहिणीची ई केवायसी कम्प्लीट केल्यानंतर ई केवायसी कधी लागू होणार आहे ऑक्टोबर महिन्यासाठी ई केवायसी असेल का याचंही उत्तर सांगतो नाही ऑक्टोबर महिन्याची ई केवायसी ही मैं ची -के के गरज नाही तुमची चुकली असेल तुम्ही ई केवायसी केली नसाल तरी सुद्धा तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार तर लाडक्या बहिणीनो या बहिणीला मिळणार का तर या बहिणीला या महिन्यामध्ये काय भेटू शकतो लाभ भेटू शकतो कारण निवडणुका समोर आहे आणि निवडणुकीच्या पूर्वसंध्येला सरकार या लाडक्या बहिणीला तो पात्र घोषित करणार नाही कारण जर सरकारने असं केलं तर सरकारला पराभवाचा सामना करावा लागेल मग तुमचा प्रश्न पडला असेल की सरसकट सर्वांना मिळणार का नाही ते निकष सरकारने लावून दिलेले होते निकष त्या निकषामध्ये जर ही बहीण बसत असेल तरच या बहिणीला लाभ भेटणार आहे अदरवाईज नाही त्यानंतर दुसरी बहीण आहे मला जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा हप्ता मिळाला नाही माझी ई केवायसी देखील सक्सेस झाली आहे अशा बहिणींना मिळणार का यस याचं उत्तर आहे यस अशा बहिणीला काय मिळणार आहे लाभ भेटणार म्हणजे भेटणार हे आता कन्फर्म झालेलं आहे बरोबर या बहिणीची ई केवायसी झाली नसेल तर ती त्या बहिणींनी ई केवायसी करावं आणि निकषामध्ये बसावं त्यांना सुद्धा मिळणार आहे माझी तर ई केवायसी झाली आहे आणि मी सर्व नियमात बसून सुद्धा हप्ता आलेला नाही आहे तर या बहिणीला ज्योती फुले या ताईला सुद्धा आता आपल्या ऑक्टोबर महिन्याचा हप्ता भेटणार म्हणजे भेटणार तर खूप गरज आहे हंड्रेड पर्सेंट महाराष्ट्रातील अशा अनेक लाभार्थी आहेत की त्यांची पात्र असून सुद्धा त्यांना ई केवायसी करताना अडचण जात आहे कारण सेकंड ओटीपी मध्ये प्रॉब्लेम येतोय त्या ठिकाणी वडील आणि पतीचा आधार क्रमांक टाकावा लागतो तर महाराष्ट्रातील अशा असंख्य बहिणी आहेत त्यांच्याकडे वडील पण नाही त्यांच्याकडे पती पण नाही आहे आणि राशन कार्ड मध्ये कोणाचीही माहिती नाहीये तर अशा वेळेस या लाडक्या बहिणींनी काय करावं कशा पद्धतीने ई केवायसी करावी सरकारने अजूनही याबद्दल काहीही अपडेट दिलेली नाहीये लाडक्या बहिणीनं फक्त एक काम झालेलं आहे की ई केवायसी करण्याची जी लिंक आहे जी वेबसाईट आहे ती योग्य पद्धतीने काम करत आहे

उघडायला पाहिजे कानं सुद्धा उघडायला पाहिजे महाराष्ट्रातील माझ्यासोबतचे सगळे युट्युबर्स आहेत हेच मागणी करत आहे की या लाडक्या बहिणींच्या ज्या मागण्या आहेत त्या लवकरात लवकर तुम्ही पूर्ण करायला पाहिजे त्यानंतर आहे एक विनोद मुघे म्हणजे हसबंडच्या नावाने या ताईचं अकाउंट असेल यांनी दिलं आहे आमची तर ही केवायसी कम्प्लीट झाली आहे बँकची पण सगळंच आहे तरी सुद्धा सप्टेंबर महिन्यात साप्ता भेटलेला नाही आहे या ताईने म्हटलंय मला सप्टेंबरचा सप्ताह भेटलेला नाही आहे म्हणजे त्यांना जून जुलै ऑगस्ट हप्ते भेटलेले होते सप्टेंबरचा सप्ताह भेटलेला नाही या बहिणीला भेटणार का तर यस या बहिणीला सुद्धा आता मिळणार आहे त्यानंतर जून जुलै ऑगस्ट पासून पैसे आले नाही वर्धा जिल्हा तर लाडक्या बहिणीनं या ताईला ता। ताई ताई mm. ताई भेटणार का या ताईला भेटू शकते गरजे चाहे। ता या ताईची काय पाहिजे ई केवायसी कम्प्लीट गरजेचं आहे सप्टेंबरचा हप्ता आला या ताईला भेटणार का येस भेटणार म्हणजे भेटणार ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता आलेला आहे म्हणजे पंधरावा हप्ता त्या बहिणींना हप्ता कंपल्सरी भेटेल ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता आलेला नाही आहे त्यांची ई केवायसी कम्प्लीट झाल्यानंतर त्यांना सप्टेंबरचा हप्ता मिळेल म्हणजे सप्टेंबर म्हणतो ऑक्टोबरचा तुम्ही त्यांना सप्टेंबरचा मिळणार नाही त्यानंतर जून जुलै ऑगस्ट हप्ता आला नाही त्या बहिणीला भेटेल का याला सप्टेंबरचा भेटला तर मग ऑक्टोबरचा भेटणार का अरे भाई पैसे आ, जल्दी काम है की बरोबर जो हिना परवीन सिस्टर उन्होंने ही मेसेज किया आहे की कि, पैसे का काम आहे महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना पैशाचं काम आहे पण हे सरकार योग्य पद्धतीने काम करत नाही आहे सप्टेंबरचा हप्ता पंधरावा हप्ता मिळालेला आहे सोळावा मिळणार का यस आता मला सुद्धा तुमच्यापैकी काही बहिणी कमेंट बॉक्स मध्ये सांगा तुम्हाला पंधराशे रुपये मिळाले का सप्टेंबर महिन्याचे त्यानंतर लाडक्या बहिणीनो तुमच्यापैकी कोणत्या बहिणी आहेत त्यांना सप्टेंबरचाच हप्ता मिळालेला नाही फक्त सप्टेंबरचा तुम्ही असा वेगवेगळ्या कमेंट करा जेणेकरून काय वेळ लाडकणं एक अमाऊंट लक्षात येईल आणि त्या माध्यमातून सरकार जेव्हा हे व्हिडिओ बघतील त्यांना समजेल की किती लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा मिळालेला नाही आहे किती बहिणींना जून जुलै ऑगस्टचा मिळाला असं दादा जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा ऑक्टोबरचा हप्ता नाही म्हणजे विचार करा लाडक्या बहिणीं किती बहिणींना या हप्त्याचा लाभ भेटलेला नाहीये तर सरकारने लवकरात लवकर ह्या सगळ्या हप्त्यांचा लाभ माझ्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा करावा ही तुर्ताच मागणी मी सरकारकडे करतोय त्यानंतर सरकारी माध्यमांमध्ये खूप मोठी चर्चा चालू आहे चर्चा अशी ला ला फक्ता आहे की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना ई केवायसी ला तुर्तास लागलेला ब्रेक लाडक्या बहिणींनो या फक्त आणि फक्त न्यूज पेपर मधल्या गोष्टी आहेत सरकारी माध्यमांमधल्या गोष्टी आहेत पण कोणतेही मंत्री म्हणजे आदित्यताई तटकरे त्याच्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब मी सध्या नागपूरमध्ये आहे त्याच्यानंतर लाडक्या बहिणींनो आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना त्यांनी कोणतीही कमेंट केली नाहीये ई केवायसी ला ब्रेक लागलेला नाहीये फक्त सरकारी माध्यमांमध्ये सुरू आहे की ई केवायसी थांबू शकते पण अजूनही थांबलेली नाहीये कारण लाडक्या बहिणींनो ई ची जी वेबसाईट आहे ती योग्य पद्धतीने काम करत आहे तुम्ही लवकरात लवकर जाऊन तिथे तुमची ई केवायसी कंप्लीट करा जेणेकरून तुम्हाला ऑक्टोबर महिन्याचा लाभ मिळेल विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींची माहितींची राज्यात सत्ता आली तर बघितलं असेल विधानसभा निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीमुळे सरकार निवडून आलं त्या लाडक्या बहिणींची नाराजी आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये माहितीला पडवडणार आणि मी सरकार 100 आनी ल, ना सरकार विरोधात माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये हंड्रेड पर्सेंट नाराजी झाली आहे असंतोष निर्माण झाला आहे आणि हे जर असंतोष सरकारला जर माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामधून पुसून टाकायचा असेल तर लाडक्या बहिणींना लवकरात लवकर ऑक्टोबरचा हप्ता दिला जावा ही मागणी आहे दुसरं जो सेकंड ओटीपीचा प्रॉब्लेम आहे तो सुद्धा दूर करावा कारण वडील आणि पती नसल्यामुळे असंख्य लाडक्या बहिणी पातळ असून सुद्धा त्या ई केवायसी करू शकत नाहीये त्यानंतर जर बघितलं असेल योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे राज्य राज्यभरातून दोन कोटी छप्पन लाख महिला योजनेसाठी अर्ज केले होते दोन कोट लाख पण सहा महिन्यांनी निकषा निकषावर थेक वेगवेगळे बोट ठेवून योजनेच्या लाभार्थ्यांनी पडताळणी सुरू झाली पहिल्यांदा चार जागांनी वाचलेल्या महिलांना बाहेर काढलं केंद्र राज्य सरकारच्या वैयक्तिक योजनांचा लाभार्थी असेल त्यांना इथून बाहेर काढलं या योजनेमधून सरकारी नोकर असेल त्यांना बाहेर काढलं एकाच कुटुंबातील दोन पेक्षा जास्त लाभार्थीचा शोध घेण्यात आला इथून या योजनेतून त्यांना बाहेर काढलं किंवा चुकीचे वय दाखवून किंवा कमी वय अधिक असताना लाभ घेणाऱ्या महिलांना समावेश होता त्या ऑलमोस्ट टोटल पंचेचाळीस लाख बहिणींना काय केलं अपात्र केलं सप्टेंबर महिन्यामध्ये त्याच्या अगोदर जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणीनो जून जुलै ऑगस्ट मध्ये सत्तावीस लाख बहिणी अपात्र होत्या तर असा जर टोटल नंबर आपण काढायला गेलो तर बहात्तर लाख बहिणी अपात्र ठरवल्या जाणार होत्या ई केवायसी नंतर म्हणजेच आता जी ई केवायसी चालू आहे त्याच्यानंतर पण आता हे सरकारला परवडणार आहे का तर बहात्तर लाख बहिणी अपात्र ठरल्या तर बाकीच्याही बहिणींच्या मनामध्ये असंतोष निर्माण होईल की बाबा आज या बहात्तर बहिणींचा बहात्तर लाख बहिणींचा नंबर लागला तर उद्या माझाही नंबर लागू शकते म्हणून लाडक्या बहिणींनो आता हा जो ऑक्टोबर महिन्याचा हप्ता राहणार आहे हा तुम्हाला विदाऊट ई केवायसी मिळणार आहे लक्षात घ्या महिलांचा लाभ बंद होणार नाही बघा अतुल भंगडे भडांगे या व्यक्तिमत्वानी म्हणजे जे महिला व बालविकास अधिकारी आहे त्यांनी स्टेटमेंट दिलेला आहे महिला लाभ बंद होणार नाही शासनाने आता प्रत्येक लाभार्थ्याची ई केवायसी बंधनकारक केलेली आहे यांनी सुद्धा म्हटलंय की ई केवायसी बंधनकारक आहे योजनेच्या का वेबसाईट ई केवायसी करण्यात ता आलेल्या तांत्रिक अडचणी आता दूर झालेल्या आहेत सगळ्याच अडी अडचणी ओटीपीचा प्रॉब्लेम दूर झाला आहे आता कोणताही एरर येत नाही फक्त एखाद्या वेळेस आला तर तुम्ही त्याला रिफ्रेश करा लगेच तुमची ई केवायसी काय होतं परिपूर्ण होतं आणि ई केवायसी कंपल्सरी करणं आहे मग ही ई केवायसी कुठून करायची लाडक्या बहिणींनो तर हे बघा त्या वेबसाईटला जा तुमच्या गुगलला जा लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जीओ डॉट इन हे गुगलमध्ये टाका त्याच्यावर टिक करा त्याच्यानंतर तुमची जी पहिली वेबसाईट असेल त्याच्यावर क्लिक करा आणि त्याच्यानंतर लाडक्या बहिणीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजनेचे लाभार्थी याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं आहे तुमचा आधार कार्ड टाकायचा आहे तुमचा आधार कार्ड नंतर कॅपच्या कोड तिथे टाकायचा मी आहे टिक करायचं ओटीपी दाबा किंवा ओटीपी पाठवा टीक केला ओटीपी ती� येईल ठीक आहे ना तुमच्या वडील किंवा पतीचा आधार कार्ड टाका कॅपच्या कोड टाका मी आहे टिक करा ओटीपी पाठवा ओटीपी टाका तुमची कंप्लीट होईल आता लाडक्या बहिणीनं अत्यंत महत्त्वाचं की हा जो ऑक्टोबर महिन्याचा लाभ आहे हा कधी भेटू शकतो जो सोळा हप्ताचा लाभ आहे तो कधी मिळू शकतो जर आजची तारीख बघितली आहे सोळा सव्वीस संडे आज तर भेटणार नाही काही येणार नाही पुढले सत्तावीस ते एकतीस मला नाही वाटत लाडक्या बहिणी एकवीस सत्तावीस ला काही होणार अठ्ठावीस ला काही होणार तर जी आर आला तर तो येईल तीस आणि एकतीस मध्ये जी आर आला तर तीस आणि एकतीस मध्ये आला तर येईल अदरवाईज येणार नाही जर लाडक्या बहिणींनो माझ्या मते जर सरकारला तुम्हाला पैसे द्यायचे असतील तर सरकार तुम्हाला तीन ते आठ त्या तारखेमध्ये पैसे देऊ शकतो तीन ते आठ म्हणजे जी आर सुद्धा तीन ते चार मध्ये येईल आणि तुम्हाला वाटप सुद्धा पाच ते सहा किंवा सात ते आठ या दिवसांमध्ये दिला जाऊ शकतो मग आता प्रश्न तर मिळत आहे पैसे तर मिळत आहे महिना संपला की पैसे मिळत आहेत नाही लाडक्या बहिणीं हा प्रश्न नाहीये प्रश्न हा आहे की ज्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्ये मिळाला पाहिजे ऑक्टोबर महिन्याचा लाभ ऑक्टोबर मध्ये मिळाला पाहिजे तेही जाऊ द्या नाही भेटला पण दिवाळीसारखा सण झाला भाऊबीजीची वाळणी झाली तरी सुद्धा तुम्हाला हप्ता भेटलेला नाही म्हणजे किती अयोग्य प्रक्रिया चालू आहे आता हे पैसे तुम्हाला का भेटले असेल सप्टेंबरचा महिना कारण विचार करा मी आणि माझ्याबरोबरचे बरोबरचे जितकेही महाराष्ट्रातील युट्यूबर्स आहेत व्हिडिओ बनवतायत आणि महाराष्ट्रातल्या काना कोपऱ्यापर्यंत पोहोचत आहे त्याच्या माध्यमातून सरकार समोर सुद्धा असे व्हिडिओ जात आहे आणि त्याच्याच मोबदल्यात तुम्हाला ते पैसे दिले जात आहेत जर इथे कोणीही आवाज उठवला नाही लाडक्या बहिणींनो तर तुम्हाला हफ्ते भेटणं सुद्धा बंद होऊ शकतं म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगतो लाडक्या बहिणींना सपोर्ट करत चला प्रत्येक युट्युबर्सला सपोर्ट करा तुम्हाला काय चाललंय लाईक करा शेअर करा व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा तुम्हाला नवीन अपडेट्स मिळत राहतात लाडक्या बहिणीनं एवढं माझ्यासाठी नाही महाराष्ट्रातील सगळ्यात जे युट्युबर्स कम्युनिटी आहे प्रत्येकाला करा कारण हे योग्य पद्धतीचे व्हिडिओ तुमच्याकडे घेऊन असत माझ्या बरोबर जे तुम्हाला योग्य युट्युबर्स वाटतात जे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन देतात त्यांना नक्कीच सपोर्ट करा लाडक्या बहिणी त्याचबरोबर ज्या अपात्र बहिणी आहे जून जुलै ऑगस्टच्या त्यांना लाभ दिला जाण्याची शक्यता आहे का या तीन महिन्याच्या म्हणतोय मी बाकीच्या सप्टेंबर मध्ये ज्या पंचेचाळीस लाख बहिणी होत्या त्यांना लाभ भेटला नाहीये तर त्यांना भेटेल का मी त्यांची गोष्ट करत नाहीये मी या सत्तावीस लाख बहिणींची गोष्ट करतोय ज्यांना जून जुलै ऑगस्ट मध्ये पैसे थांबलेले नव्हते बरोबर थांबले होते या बहिणींना लाभ भेटू शकतो का मला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा लाडक्या बहिणीनं तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणी या सत्तावीस लाख मध्ये होत्या त्यांनी नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा आता या सत्तावीस लाख बहिणींसाठी सरकारने काय सांगितलं होतं पडताळणी करणार मग हे पडताळणी सरकार करणार होतं पण या सत्तावीस लाखापैकी असंख्य बहिणी या लाडक्या बहिणींनो काय होत्या पात्र होत्या तरी सरकारने त्यांचा लाभ थांबवला तर आता निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्था तर या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सरकारला पराभवाला समोर जावं लागू शकतं म्हणून मी पर्सनली म्हणतोय की सरकारने ही जर मागणी माझ्या लाडक्या बहिणींची ऐकली की त्यांना जून पासून अपात असेल तर साडेचार हजार दिले पासून असेल तर तीन हजार आणि ऑगस्ट महिन्याचा असेल तर त्यांना पंधराशे हजार रुपये दिले आणि सोबत तो नवीन हप्ता आहे तो दिला तर माझ्या महिन्यांच्या मनामध्ये झालेला असंतोष आहे किंवा नाराजी आहे ती संपू जाईल आणि लाडक्या बहिणी मला निवडणुकीमध्ये नक्की मतदान करते तर लाडक्या बहिणींनो सर्वात महत्वाची मी न्यूज तुम्हाला दिली यादी मग तुम्ही म्हणाल सर यादी कुठे बघू तर यादी बघायची असेल तर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जीव्ही डॉट इन लायचं आहे तिथे तुम्ही काय करायचंय लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर जर तुमचं स्टेटस अप्रूव्ह मध्ये असलं मध्ये जर असलं तुम्ही त्या यादीमध्ये आहात म्हणजे वेबसाईटला जा लॉग इन करा तिथे तुम्हाला सगळंच दिसेल की तुमचं नाव त्या यादीमध्ये आहे की नाही आहे म्हणून लाडक्या बहिणीं यादी सुद्धा वेबसाईटलाच अवेलेबल आहे इतकी महाराष्ट्रातील दोन कोटी पन्नास लाख बहिणींची यादी डाउनलोड करण्यापेक्षा तुम्ही लॉग इन करा लॉग इन केल्यानंतर तुमचं नाव हो त्या ठिकाणी आहे का चेक करा आणि लाडक्या बहिणी जर तुमचं नावाच्या हो समोर अप्रूव्ह लिहिलं असेल तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट हा मिळणार आहे सोळा हप्ता मिळणार आहे ज्या बहिणींना अजून जुलै ऑगस्टचा सप्टेंबर हप्ता मिळाला नव्हता पण त्यांची केवायसी मिळाले त्यांना सुद्धा मिळणार आहे त्या बहिणींना पहिले तीन ऑगस्ट हप्ते भेटले नाही पण सप्टेंबरचा हा भेटला त्या बहिणींना भेटणार म्हणजे भेटणार कारण की निवडणुका पुढे नंबर वाढणार म्हणजे वाढणार आहे अशी आपल्याला सरकारी अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे आता लाडक्या बहिणीनं तुमचं काम आहे या व्हिडिओला महाराष्ट्रात त्रम बहिणींपर्यंत पोहोचवा जेणेकरून प्रत्येक लाडक्या बहिणीनं आपल्या वेबसाईटला जाऊन आपली यादी चेक करेल आणि आपलं नाव आहे की नाही तुमचं जर नाव स्टेटस मध्ये असेल तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट मध्ये टाका लाडक्या बहिणींना आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय शिंदे